नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील. गावच्या विविध कार्यकारी सोसायटीपासून ते जिल्हा बँक, आमदार व आता राज्याचे ते सहकार मंत्री झालेत. गावची नस नस त्यांना माहिती आहे आणि त्यांचं शिक्षण झालंय कोल्हापुरात, त्यामुळे त्यांच्या रगारगात सहकार हा मुरला आहे. त्यामुळे सहकाराच्या विषयामध्ये त्यांना एक मोठी जबाबदारी मिळाली आहे. नेमके त्यांची स्वप्न काय आहेत, महाराष्ट्राला एकूण सहकाराला पुनरुज्जीवित करण्यासाठी काय धोरणं ते आखणार आहेत, आपण थेट त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार बाबासाहेब.
नमस्कार नमस्कार.
सहकारावरती एक कायम आरोप केला जातो की सहकार म्हणजे स्वाहाकार, सहकारातून जे काम करणारे लोक आहेत तेच पैसे कमवतात, असा एक कायम आरोप केला जातो. काय वाटतं आपल्याला?
सहकारातून स्वाहाकार हे विरोधी पक्षाच्या नोकरांनी त्याला एक स्लोगन दिलेलं आहे. तसं नाही आहे. नव्वद पंच्याण्णव टक्क्यापेक्षा अधिक लोकांनी सहकारी चळवळीमध्ये चांगलं काम केलं. एखादं कुठं जर चुकीचं झालं असेल म्हणजे स्वाहाकार असा होऊ शकत नाही. आणि शासनाच्या अनेक यंत्रणा आहेत, ऑडिटर आहेत, स्ट्रक्चर ऑडिट आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असतो आणि त्या पद्धतीनं करत असतो. तर हे अशा पद्धतीनं स्वाहाकार तिथं होत नाही आणि होत असेल तर आपल्याला तिथं पुन्हा कायद्याप्रमाणे अजून आपल्याला यंत्रणा लावून त्याला कसं ब्रेक लावता येईल, तिथं शिस्त कसं लावता येईल ते आपण लावायचा प्रयत्न करू.
तर सोसायटीला जे ऑडिट होतं ना, तर त्याच्याबद्दलही एक म्हण आहे, कोंबडीला स्वर्ग आणि सोसायटीला अवर्ग.
हो हां
मग ती सिस्टीम बदलण्यासाठी काय करायला पाहिजे?
हां म्हण आहे किंवा कोणीतरी म्हणतंय म्हणून आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. जे सरकारने तुमच्या सोसायटीचं, तुमच्या बँकेचं, तुमच्या कारखान्याचं ऑडिट तुम्हाला माहिती आहे. तुमचं ऑडिट म्हणजे तुमचा आत्मा आहे. जे नियमावली आहे की शेड्यूल रेशो किती असावं, भागभांडवल किती असावं, ह्या सगळ्या गोष्टी आपण नियमाप्रमाणे जर केलो, ऑडिट वर्ग एखाद्या वेळेस मिळू शकेल समजा तुमच्या म्हणण्याप्रमाणे, पण सतत सतत ऑडिट वर्ग मिळत नाही. आता याच्यानंतर पुढे ऑनलाईन होणार आहे, त्याच्यामुळं ऑनलाईन झाल्यामुळं तो आपल्या हातात काहीच राहणार नाही.
बरोबर.
आता सिबिल आलं आहे, पूर्वी एन ओ सी आणायची गरज होती आपल्याला बँकेची दुसऱ्या, आणि मग ते आणून द्यायचे किंवा तिथे मॅनेज करून आणायचे, घडत बी असं नाही.
बरोबर. बरोबर.
पण आता कसं आहे की अनेक संस्था अशा आहेत की त्यांच्याकडं माझं सगळं रेकॉर्ड आहे.
बरोबर.
मला तुम्हाला तुमची एन ओ सी आणा म्हणा हे नाही हो म्हणतो आपण, पण त्यांना जर बटन दाबलं की बाबासाहेब पाटलाचं कर्ज कुण्या कुण्या शाखेत आहे, हां, देशाच्या मुख्यमंत्री अर्थमंत्री बघू शकते बटन दाबून, खालून डी डी आर कोण द्यायचे, फाईल मागवा, सगळ्यात नाही गरज नाही.
किती आहे? खरं आहे.
ऑनलाईनचा के वाय सीचा जो फायदा तो आहे.
त्याच्यामुळे आता फार काही लपाछपी करायला स्कोप राहणार नाही.
सर नाही. बरं बाबासाहेब, दुसरं, ह्या जिल्हा सहकारी बँका म्हणजे ह्या आत्मा आहेत, पण राज्यातल्या जिल्हा सहकारी बँका ह्या डबघाईला आल्यात. फार कमी बँका चांगल्या पद्धतीनं चालतात. ह्याचा कारभार दुरुस्त व्हावा यासाठी आपल्यासमोर काय योजना आहेत?
हां, आता म पश्चिम महाराष्ट्रात आणि योगाने मराठवाड्यामध्ये लातूरची बँक चांगली आहे. तिथलं जे बोर्ड आहे ते कोणत्या विचाराचं आहे, तिथं जर तुम्ही ह्या ह्याच्या पक्षाचे काही त्या पक्षाचे काही वाटून घेत बसलो निधी तर ते विकास होऊ शकत नाही. समजा बँकेच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना एखादी माणूस माझा विरोधक आहे, मी चेअरमन आहे किंवा बोर्डाच्या विरोधात आहे, पण त्याला कर्ज मोठं लागणार आहे आणि तो परतफेड करणार आहे, ही अगोदर आपल्याला बँकेचं बघावं लागेल आणि चांगला कस्टमर आपल्याला तो बी शोधावा लागेल आणि मग त्याला त्याच्यासाठी आपल्याला दुसरे पर्याय खूप आहेत, ते कर ते पर्याय आपण करूनच ठेवावं लागतं. म्हणून अशा पद्धतीनं जर आपण करत गेलो की योग्य माणसाला योग्य वेळी जर कर्ज दिलं तर आपलं प्रॉफिट वाढू शकतं. चुकीच्या माणसाला राजकारण आणि बँक ही एकत्र करता येत नाही. आता माझ्याकडे बँक बी आणि राजकारण बी आहे.
बरोबर.
सुरुवातीनं लोकांनी प्रयत्न केला, आम्ही त्यांना समजून सांगितलं की हे आपल्याकडे बसत नाही, तुम्हाला देता येत नाही, पण ते आपल्याला समजून सांगावं लागेल, कारण राजकारण करायचे.
बरोबर.
मग एखाद्या माणसाला आपण जर मदत करायच्या कार्यकर्त्याला आणि ते चुकीचं झालं तर ते मग बाकीचे नुकसान बँकेचं होतं आहे. त्याला समजून सांगावं लागेल आपल्याला, हे तुम्हाला देता येणार नाही, आम्ही करू शकत नाही.
बघा, देशात अमूल दूध जे आहे ना त्याचं एक फार देशभर नाही जगातच कौतुक होतं.
हो,
तशा पद्धतीचे प्रोजेक्ट आपल्याकडे महाराष्ट्रात का उभे राहत नाहीत?
ती केरळचा तो एम डी होता आणि पटेल नावाचा कोणतरी चेअरमन होता, त्यांनी ती संकल्पना राबवली. त्याच्यानंतर तिथं लोकांना मी म्हणल्याप्रमाणे की त्या लोकांच्या रक्तात भिनले आता हे सहकारच्या वर आणि दुधामुळं आज मला सांगा कुठल्या प्रांतातला आहे आणि कुणाकडं हे बघायचं नाही.
हम्म.
आपल्याकडं कसं आहे, आता इथं मी एक दोन प्रोजेक्ट आपल्याकडं आहे ते बंद आहेत.
हम्म. बरोबर.
ते जर चालवायचं असेल तर मी ह्यांना देणार नाही त्याला देणार नाही असं म्हणून जमणार नाही ना. मग बंद आहे ना, मग बंद केल्यामुळं भागाचा आर्थिक विकास खुंटला. मग ओनली का असणार, समजा गुजरातचीच कंपनी आहे, आपल्याला डोक्यात असं बसलंय की गुजरात म्हणजे हेच, मग आपलं सगळं गुजरातला चालेल असं काही आपल्याला राजकारणामध्ये बोलून बोलून हॅमरिंग केले.
हम्म. हम्म.
आता दोन कंपन्या आहेत, एक लाल बहादूर शास्त्रीनं काढलेली I D B G company आहे गव्हर्नमेंटची आहे, ती कंपनी आपल्या राज्यातल्या एक दोन अशा संस्था घ्यायला पुढे आली होती.
हम्म. हम्म.
पण तिथं मग राजकारण केलं, ही चाल आता गुजरातला, हे सगळं तिकडेच घेऊन जाणार आहे असं नाही ना, पण दुसऱ्याला जा तुम्ही.
हम्म. हम्म. खरंय.
संस्था बंद पाडू द्यायची नाही, बंद पडलेली पुन्हा कार्यान्वित करा, तुम्ही करा, किंवा तो गुजरातचा करणार आहे, कर्नाटकाचा करणार आहे, आंध्राचा करणार आहे, तो विषय आपल्याला त्याची काय गरज आहे. अशामुळे देखील थोडंसं इथं दोन तीन ठिकाणी आपल्या दूध डेऱ्याचं नुकसान झालं. I D B संस्था जी आहे भारताची गव्हर्नमेंटची संस्था आहे ती, पण लोकांना असं वाटतं की ही गुजरातची आहे म्हणजे ह्या ह्या सगळ्या लोकांना नेत्याची आहे, असं नाही. म्हणून आपल्याला अगोदर चांगले लोक त्या संस्थेत आले पाहिजेत, समाजाने त्यांच्या पाठीमागे टिकले पाहिजेत आणि त्या लोकांनी सर्वसामान्यासाठीच काम केलं पाहिजे.
दुसरं, तर परवाच तुमची देशाचे सहकार मंत्री अमितभाई शहा यांच्यासोबत बैठक झाली, एकत्र तुम्ही एका व्यासपीठावर होतात. अमित शहाने महाराष्ट्राच्या सहकारातले जे काही बदल करावे त्यासाठी काही सूचना केल्यात का?
हां, तर आता पाच वर्षाचा प्लॅन केला, विविध कार्यकारी सोसायट्या, गृहनिर्माण सोसायट्या, दूध सोसायट्या, मच्छीमार सोसायट्या, मजूर सोसायट्या ह्या ज्या आहेत त्याला आपल्याला बळकटीकरण करायचं. आणि देशातला सर्वसामान्य माणूस आत्ता तीस कोटी आपल्यासोबत जोडले, आठ लाख पन्नास हजार सोसायट्या देशात.
बर.
तर ह्या सोसायट्याला सक्षमीकरण करणं आणि बाकीचे जे लोक बाहेर आहेत त्या लोक प्रत्येक माणूस ह्या सहकारा चळवळीत जुळला पाहिजे. आणि मग त्या संस्था त्या गावामध्येच काम चांगलं केल्या, तिथल्या पोराला काम लागेल, तिथली आर्थिक उलाढाल वाढल, म्हणून मग सोसायटीला पॅकमधून गोडाऊन देतोय, शंभर टक्के कम्प्युटराईज करतोय. गोडाऊन म्हणजे फक्त माल ठेवायसाठी नाही, शेतकऱ्यांनी ठेवावं, तुम्ही अनेक व्यवसाय करा, मेडिकल दुकान घालावं, तुमच्याकडे खताचं दुकान घालावं, कपड्याचं दुकान घालावं, पेट्रोल पंप घालावं. पेट्रोल पंप घालायचं असं का ह्या जयंतने खूप बारीकीचे धंदे, वैयक्तिक पेट्रोल पंपवाले देखील आज रडायला लागले.
खरंय.
आणि मग सहकारात म्हणल्यावर तर मग त्याला आपण म्हणतो ना कधी कधी की हे धंदा कुणी करावा, तर मारवाड्यांनी कोमट्याने करावा.
हम्म.
म्हणजे समजा ते मराठी समाजात जर त्या वृत्तीचा माणूस असला तर तो करू शकतोय.
हम्म. खरंय.
म्हणजे वृत्ती कशी की हिशोब नाही हिशोब पाहिजे, त्याच्यात डायरेक्ट फायदा नाही, खूप कमी मार्जिन आहे.
बरोबर.
मग तिथं असे जर लोक गेले आणि घरचं समजून करायला पाहिजे.
बरोबर.
हां, आता सहकारी चळवळीतून फायदा काय होत आहे, डायरेक्ट असे पैसे तुम्ही काढत गेलो, राजकारणासाठी वापरत गेलो, तसं वापरता येत नाही. काय फायदा होतोय? आता कारखाना आहे, कारखान्यामध्ये एवढी यंत्रणा असते, तो फायदा आपल्याला मिळतोय ना.
खरंय
संस्था आहेत, शिक्षण संस्था, समजा एखाद्याकडे चाळीस एक संस्था त्या मतदारसंघात आहे, त्या गावात ही यंत्रणा तुम्हाला मदत होते ना.
खरंय.
ऐन वेळेस तुम्हाला जर यंत्रणा उभा करायची म्हटलं तर मग वेळ जातोय, रिपोर्टिंग करेक्ट येत नाही. म्हणून सहकारातून जे लोक आतापर्यंत नेतृत्व केले, टिकले, तर ते सहकारात त्यांनी डेव्हलप केले आणि त्याचा उपयोग सर्वसामान्याशी करत गेले, जुडले गेले. का नाराज आहे माणूस? माणूस आपण जाऊन पुन्हा सर्वे केला, त्याला बोलून घेतलं, आपल्यातल्या काही चुका असल्या तर सुधारणा केल्या, तर त्याच्यामुळे सहकार चळवळीतून ते लोक जे नेतृत्व करतात आज बी सात सात वेळेस, आठ आठ वेळेस, दहा दहा वेळेस, त्याचं कारण हे आहे.
बाबासाहेब, मला हे सांगा, एक काळ असं होतं की राज्यातल्या सहकारी साखर कारखानदारी ही अतिशय मजबूत होती, पण गेल्या काही वर्षात ती डबघाईला यायला लागली आणि खाजगी साखर कारखान्याची संख्या वाढते आहे. पुन्हा सहकाराला हे मजबूतीकरण करण्यासाठी काय करायला पाहिजे?
त्याच्यामध्ये काही आपल्याला अमेंडमेंट करावं लागते किंवा मग ठराव आहे, बोर्डाच्या मिटिंग घ्यावं लागतात, शिफारशी करायसाठी कालावधी जो लागतोय त्याच्यातला तो कालावधी करावा लागतो. प्रायव्हेटला काय असतं, काहीच नाही, लगेच ठराव म्हणले की पाच लोकांची बॉडी असते, तिथे बसून आम्ही सह्या करतो, दुसऱ्या दिवशी जाऊन पेपर भेटतो. इथं सहकारी चळवळीमध्ये सात दिवस त्याला नोटीस द्यायला लागते.
बरोबर.
आज पत्र दिलं की सात दिवसाच्या नंतर मिटिंग बोलवणं, पुन्हा मिटिंग झाल्यावर प्रोसिडिंग लेणं. आता प्रायव्हेटमध्ये मिटिंग लगेच बोलेल, लगेच सह्या करतो, म्हणजे त्याचा दहा दिवसाचा प्रभाव वाटला, तोपर्यंत तिथे ज्याचे फाईल पर अगोदर गेल्या त्याला ताबडतोब निधी मिळते आणि त्याच्यामुळे ते गती मिळू शकतात. ते टेंडर आहे कॉल करायचं, आम्हाला टेंडर कॅन्सल झालं, पटना केलं, तिथं आम्ही रिजेक्ट करू शकतो ना.
मग तू बरोबर.
मग इथं करायचं म्हणून तर हेच पेपरला तीन पेपरला द्या, तीन वेळेस द्या, एखादी चुकीचं आलं की प्रोसिजर इकडं करावं होते.
नाही, मग यातल्या ज्या ह्या सुलभीकरण करायचं आहे, तुम्ही आत्ता नव्या ह्याच्यामध्ये पॅटर्नमध्ये ह्या गोष्टी करणार का?
हां, करायचं ना, करायचं. त्याच्यासाठीच आम्हाला माझ्या नेत्याने बघा आतापर्यंत मराठवाड्याला हे पद भेटलं नाही, आता दिलंय का?
खरं आहे.
आतापर्यंत जे लोकाला, नेत्याला, कार्यकर्त्याला पद देऊन, महामंडळ देऊन मंत्री का केले करतात माझ्या नॉलेजप्रमाणे, की त्यांनी त्या समाजाचं नेतृत्व करावं, उपेक्षित लोकाला अगोदर पुढे मदत करावी. पण असं घडत नाही. आधी आपलंच भलं झालंय पण उपेक्षित लोक तसेच राहून गेले. मराठवाड्यात का दिलंय तर आम्ही चांगले झालो.
होय
तुम्ही विदर्भाच्या जवळ आहात, मराठवाडा आणि तुम्ही, तर आता आमच्यासारखं तुम्ही करावं असे माझ्या दादाला, माझ्या नेत्याला देवेंद्र भाऊला वाटलं असं, म्हणून त्यांनी मला दिलं.
होय
आता माझं काम आहे ते कसं करायचं ते.
खरंय खरंय.
हा,
बरं बाबासाहेब, तुम्ही कोल्हापूरमध्ये होतात शिकायला, तिथल्या जर काही आदर्श सोसायट्या कशा आहेत आणि त्याचं मॉडेल महाराष्ट्रामध्ये विकसित करणार आहात का, काय आहे?
शंभर टक्के. आत्ता जे अमितभाई शहानी हा पाच वर्षाचा प्रोग्राम केला आहे, सोसायटीला सबलीकरण करणं, कम्प्युटराईज करणं, तर हे तिथं मी श्रीराम नावाची एक सोसायटी बघितली वडिंगेत काल परवा सगळ्या गावात माझी वरात काढली तिथं कार्यकर्ते, बाबा मंत्री झालाय, बाबा मंत्री झाला.
अच्छा. बर. हम्म.
तर बघा आपल्या रेस्टोच्या गेटला एक सोसायटी दूध डेअरी, तिथं मला घेऊन गेले, ते म्हणले किती दूध आहे?
हम्म.
अकराशे लिटर आहे.
हां.
नाही बघा इथं दुसरी सोसायटी आहे, त्याला विचारलं तुझं किती आहे?
हम्म.
तर बाराशे लिटर दूध आहे. अशा त्या गावात वीस वीस सोसायटी आहेत, दहा ते बारा हजार संख्येचं गाव आहे आणि एकापेक्षा एक सुंदर पारदर्शक कारभार.
बापरे. म्हणजे म्हणजे दूधही आहे, पेट्रोल पंपही आहे, सगळ्या गोष्टी.
हो, सगळे त्या सोसायटीकडे, श्रीराम सोसायटी, त्या सोसायटीकडं आपल्याला जे लागते आयुष्य संसारात, भांडे, कपडे, मेडिकल दुकान, शे सभागृह, रॅशन दुकान, रॉकेल दुकान, शेतकऱ्याला नांगराला ट्रॅक्टर चार पाच, आणि सभागृह सोसायटीने बांधले शेतकऱ्याच्या मुलाच्या मुलीच्या लग्नासाठी सभागृह, आणि अंत्यविधीला अंत्यविधीचा देखील ती सोसायटी खर्च करते.
हम्म. हम्म. वा. हम्म. बापरे.
त्या माणसाला अंत्यविधीला जे काही साहित्य लागणार आहे त्यांना कळालं, तुमचा माणूस ध्यान ठेवूनच आहे, तर तो तिथं तेवढा जे सामान लागते त्यांचा मी विचारलं किती एस्टिमेट, तर एक हजार रुपयाचा आहे, तर आम्ही सोसायटीच पुरवते.
हम्म. हां. हम्म. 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 वा.
हे एवढं अशा पद्धतीने केले म्हणून आपल्याला त्यांचं बघून करायचं.
श्रीराम विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा संस्था मर्यादित, कस्बा बावडा, करवीर, कोल्हापुर. इक्कीस मार्च उन्नीस सौ उनतीस को संस्था की स्थापना की गई. संस्था के मेंबर्स और एरिया के लोगों की जरूरतों को ध्यान में रखते हुए संस्था ने प्रगति हेतु अलग अलग शाखाओं का विस्तार किया. प्रधान कार्यालय मेंबर्स के आर्थिक व्यवहार, सेविंग्स, एफ डी, लोन की जरूरतें आदि तथा सभी शाखाओं पर नियंत्रण और व्यवस्थापन का काम प्रधान कार्यालय के माध्यम से किया जाता है. Grinding mill. Private grinding mill मालिकों से बार बार होने वाली दाम बढ़ोतरी पर नियंत्रण लाने और लोगों को सही दाम में सेवा देने हेतु संस्था ने सन उन्नीस सौ सत्तर में ग्राइंडिंग मिल की शुरुआत की. मल्टीपर्पज हॉल. शादी तथा अन्य समारोह आयोजित करने हेतु सत्रह मई उन्नीस सौ चौरासी को मल्टीपर्पज हॉल का निर्माण किया गया. एरिया के अन्य हॉल के मुकाबले बहुत ही कम दाम में सभी सुविधाओं के साथ लोगों को सेवाएं दी जाती है.
कंज्यूमर स्टोर्स. संस्था चार कंज्यूमर स्टोर्स के माध्यम से मेंबर्स तथा नॉन मेंबर्स व्यक्तियों को किफायती दाम में अच्छे क्वालिटी के राशन तथा अन्य वस्तुओं की बिक्री सेवाएं देती है। यूटेंसिल शॉप. चौदह जनवरी उन्नीस सौ बहत्तर में संस्था ने यूटेंसिल शॉप की शुरुआत की। शॉप के माध्यम से मेंबर्स तथा नॉन मेंबर्स को सही दाम पर अच्छे क्वालिटी के वस्तु बेचे जाते हैं। अड़त विभाग. मेंबर्स तथा नॉन मेंबर्स द्वारा उत्पादित गुड़ को सही दाम दिलाने हेतु सन उन्नीस सौ पचपन में संस्था ने अड़त विभाग की शुरुआत की। फर्टिलाइजर शॉप. कृषि उत्पाद बढ़ाने हेतु किसानों को समय पर और सही दाम में खाद की उपलब्धता हो, इसलिए संस्था ने सन उन्नीस सौ साठ में फर्टिलाइजर शॉप की शुरुआत की। जुआरी एग्रो सर्विसेज गोवा और कृषि उद्योग विकास महामंडल की डीलरशिप के माध्यम से किसानों की खाद की जरूरतों को पूरा किया जाता है। लिफ्ट इरिगेशन स्कीम्स. सात इरिगेशन स्कीम्स के माध्यम से कम दाम में गांव के चार सौ पचास एकड़ कृषि क्षेत्र की पानी की जरूरतों को पूरा करने का काम संस्था द्वारा किया जाता है। प्रिंटिंग प्रेस. क्षेत्र के लोगों की प्रिंटिंग की जरूरतें समय पर और उचित दाम पर पूरी करने हेतु सन उन्नीस सौ अस्सी में संस्था द्वारा प्रिंटिंग प्रेस की शुरुआत की गई। श्री राम कृषि सेवा केंद्र. खेती के विभिन्न कार्यों को कम समय और कम दाम पर सही तरीके से करने हेतु बाईस अप्रैल उन्नीस सौ चौरानवे को कृषि सेवा केंद्र की शुरुआत की। डीजल पेट्रोल पंप. संस्था की आय बढ़ाने तथा लोगों को और सुविधाएं उपलब्ध कराने हेतु सन उन्नीस सौ चौरानवे को डीजल पेट्रोल पंप की शुरुआत की गई। भारत पेट्रोलियम कंपनी के डीलरशिप के माध्यम से लोगों को गुणवत्तापूर्ण सेवाएं देने का काम संस्था कर रही है। दूध डेयरी. खेती के साथ साथ सहायक व्यवसाय के रूप में लोगों की उन्नति हेतु संस्था ने सन उन्नीस सौ चौहत्तर में दूध डेयरी की शुरुआत की।
आहे. मी तिथं गेलो नसतो तर मी डायरेक्टर झालो नसतो जिल्हा बँकेचा.
खरं आहे.
मी पतसंस्था काढलो नसतो, मी बँक काढलो नसतो, मी बँक कारखाना घेऊ शकलो, कारण तिथं जे डेव्हलपमेंट झालं आहे कारखान्यामुळे झालं आहे. आता माझी डेअरी चांगली आहे. आज माझ्या भागात लोकांना पैसे भेटायला लागले, दहा दहा दिवसाला पैसे आहेत. हां, आणि तिथले लोक लाजत नाहीत. अजून एक सांगतो तुम्हाला, रोडवर ते हार घेऊन उभारतात पोरं, कधीच साहेब मी त्याला पैसे कमी कर म्हणत नाही.
हां. हो हो हो. हं, हं, हं.
शिकलेलं पोरगा आहे, पहाटे पाच सहा वाजता हाराची हातात तो हार घेऊन बसतंय, लाजत नाही, काय सन्मानानं जगतंय, शेतातून फुलं काढून आणताय आणि हार करताय.
खरं आहे.
हार असतं वीस रुपयाचा, आणि तिथं म्हणतो आपण दहा रुपयाला दे, त्यांना वीसला म्हणलं का वीसच देते त्याला.
हं, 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 हं.
जिथं करत तिथं ते करत नाही आपण, बाबा ना.
खरंय. खरंय सर.
मग त्या लोकांचं कौतुक वाटतं मला. म्हणजे जीवनाचं आनंदी जीवन जगायचं त्याने ठरवलं. हा, नोकरी नाही म्हणून सुसाईड करणं, आत्महत्या करणं कारणच नाही, कल्चरच तसं नाही तिथे. ऐकतात समाधान, लोकांकडे बघत नाही ते. आपलं बजेट आणि आपल्याला कसं जगायचं ते जगा. बरोबर. मी सांगितलं ना, एक इंजिनियर, मेकॅनिकल इंजिनियर पोरगा,
अच्छा.
नाही मालिश, त्याला म्हणलं कसं काय करतो, मला लागलं होतं मला नोकरी, कोविडमध्ये गेली म्हणले, पुन्हा जागा मला भेटली नाही, मग आता कसं जीव आपला व्हायचं, मग मी मालिश करायचं सुरू केलं.
हम्म.
मेकॅनिकल इंजिनियर, शॉक शॉक झालं मी, शॉक.
कोल्हापुरात ना? अच्छा.
हां, म्हणलं बेटा असंच पाहिजे, लाजायचं नाही. आमचे नेते कधी कधी आमचे व्याख्याते येतात बघ आमच्याकडे पक्षाकडून दिलेलं, त्यांच्या भाषणात ही वाक्य आहे, बरोबर लाजायचं नाही, पालीसपासून मालिस पस्तोर काम करा, पण स्वाभिमानाने जागा.
होय. हम्म. खरंय.
हे तिथं मी बघितले, आम्ही आत्ता बोललो.
खरंय. <laughs> बाबासाहेब, आपण वेळ दिला, मनापासून आभार.
Thank you, thank you,
दर्शक हो, पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे मराठवाडा व विदर्भ यात सहकार रुजवायचा या जिद्दीने बाबासाहेब पाटील हे सहकार मंत्री म्हणून काम करणार आहेत. त्यांच्या कारकिर्दीला आमच्या हार्दिक शुभेच्छा.
thank you, thank you.
धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.
तुमच्याकडे.